नमस्कार मंडळी, स्वागत करतोय एका नव्या कोऱ्या करकरीत आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. अ, तुमचा सपोर्ट आता चॅनलला खरंच खूप अ, चांगला आहे मंडळी, मित्रांनो आणि मायबाप, असा सपोर्ट राहू द्या. तर डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतोय. अ, काल वार रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस महाराष्ट्रातलं जुनं पारंपरिक आणि हिंद केसरी मानाचं मैदान म्हणून ज्याच्याकडं पाहिलं जातं, बघितलं जातं, लोक एक आशा धरून अ, त्या मैदानाला जात असतात आणि ज्यांचं स्वप्न असतं की त्या मैदानाचा मानकरी व्हावं. इतकं भारी आणि जुनं असं मैदान आहे. आणि ह्याच मैदानामध्ये काल एक हिंद केसरी किताबाचे मानकरी म्हणून दोन नवीन चेहरे या महाराष्ट्राला मिळाले, एक लाडू आणि दुसरा म्हणजे स्वराज. तसं तर ही दोन्हीही अ, नुकतीच दात लावलेली दोन्हीही बैलं कुणाच्या नजरेत पण नव्हती की बाबा कालच्या मैदानात खरंच ती हिंद केसरी किताबाची मानकरी ठरतील, परंतु गाडी नाही का गटून पळाली, अ, दोघांच्या दोघांची मनं जुळली, दोघांचे खांदे चांगले लागले आणि खरंच गट सेमी फायनल चांगल्या चांगल्या टॉपच्या बैलांना लढत देऊन त्यांनी अ, तो कालचा विजय मिळवला. अ, या महाराष्ट्राला एक नवनवीन चेहरा मिळतोय आणि खरं तर बैलगाडी शर्यतीचा नाद हा आता अविरत चालू रा राहणार आहे, अखंड चालू राहणार आहे, ह्यात कुठंच तीळ मात्र शंका वाटत नाही, कारण एक चांगला चांगला नंदी प्रत्येक मैदानात त्या महाराष्ट्राला मिळतोय. परंतु ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आता मला लाडू आणि स्वराजला पुढील वाटचालीसाठी, पुढील मैदानांसाठी आणि पुढील चांगल्या पायऱ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा द्यायच्यात. त्यांचं अभिनंदन मनपूर्वक आपल्या चॅनलतर्फे करायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून कालच्या मैदानात निदर्शनात आलेली आणि पब्लिकला, बैलगाडा शौकीनांना, अनेकांना अनेकांच्या मनाला भावलेली गोष्ट म्हणजे कालच्या मैदानात ज्या बैलाला खरंच गती लागली होती, ज्याचं नाव या महाराष्ट्रातल्या टॉपच्या नंदींमध्ये घेतलं जातं, तो महाराष्ट्राचा बिनजोडचा बेदाज बेताज बादशाह म्हणून ज्या ज्याची ओळख आहे, असा रणवीर राहुलभाई पाटलांचा मथुर काल झऱ्याच्या पाखऱ्याबरोबर, म्हणजे आदत वासरू आहे त्याच्याबरोबर पळाला. बैल इतक्या चांगल्या गतीनं पळाला की खरंच कालच्या मैदानात असं वाटलं की काय यार मथुरला गती लागली, म्हणजे गट असेल. आणि सगळ्यात मोठी लढत कुठं झाली माहिती आहे का? सेमीला.
चरेगावकरांचं स्वामी, तास क्रमांक चारवरती बकासूर मुरुमकरांचा सुंदर, तास क्रमांक पाचवरती पिस्टन बावीस अकरा कळंबी शंभू आणि तास क्रमांक सहावरती मथुर आणि पाखऱ्या. पब्लिकला मथुर होता, म्हणजे ते सेमीफायनल म्हणजे त्या मैदानातलं फायनल होतं थोडक्यात. आणि एवढ्या चांगल्या गाड्या असताना पब्लिकला हा मथुरनं खरंच चिरत एक चांगल्या रीतीनं त्यानं सेमीफायनल पास केला आणि तो फायनलसाठी पात्र झाला. एवढ्या चांगल्या बैलांना लढत देऊन ते सुद्धा पब्लिकनं, एवढी साधी सोपी गोष्ट नाही. आणि खरंच काल वाटलं राव, हे खरंच पब्लिकचं भिताड आहे, कारण पब्लिकला पळणारी बैलं फार कमी आहेत. करंजेपूलचा बाजी असेल, सोन्या असेल, मथुर असेल, अशी सुलतान असेल, अशी फार कमी बैल आहेत की जी ठामपणे पब्लिकला बळता पळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून काल खरंच मथुरचं कौतुक करावं असं वाटलं. फायनलसुद्धा गाडी अगदी पंच्याहत्तर टक्के रानापर्यंत खरंच त्यानं खेचली, पण नाही का बीस उन्नीस झालं, पाकऱ्यानं थोडीशी, मी म्हणतो थोडीशी साथ कमी दिली, नाहीतर काल मथुर त्या मैदानाचा हिंदकेसरी ठरला असता. असो, या महाराष्ट्राला दोन नवीन चेहरे मिळाले, त्यामुळं भारी वाटलं एकंदरीत. असा एक नवनवीन चेहरा या महाराष्ट्राला मिळत जावा. आणि मथुरचं कालच्या मैदानाबद्दल खूप खूप करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण त्यानं आतापर्यंत बराचसा काळ गाजवून ठेवला आहे. आणि काल एक थोडक्यात त्याचं कष्ट, त्याची मेहनत नव्याण्णव टक्के होती, पण एक टक्का नशिबानं साथ दिली नाही, म्हणून त्याचा तो हिंदकेसरीचा ओरिजिनल हिंदकेसरी हा बहुमान थोडक्यात चुकला. पुढील हिंदकेसरी मैदानांसाठी मथुर तुला खूप खूप शुभेच्छा. भेटूया तशाच एका नव्या व्हिडिओमध्ये एक नवा कंटेंट, एक नवा नंदी, ग्रामीण जीवनाचा एक नवा प्रश्न आणि बरंच काही नवं नवं घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.